भारत मातेसाठी घोषणा करायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की. आज एकवीस जून आहे, म्हणजेच जागतिक योग दिवस. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारताचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी हे पंतप्रधान झाल्यानंतर युनायटेड नेशन अर्थात संयुक्त राष्ट्राच्या परिषदेमध्ये त्यांनी हा ठराव मंजूर करून घेतला आणि सप्टेंबर दोन दोन हजार चौदाला हा ठराव संयुक्त राष्ट्राने मान्य केला आणि जवळपास एकशे ब्याण्णव देशांपैकी एकशे बहात्तर राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून या एकवीस जूनची निवड केली. आणि त्यानंतर दोन हजार पंधराच्या एकवीस जूनपासून आज दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन आपण साजरा करतोय. प्राचीन आणि सनातन भारताचं अनमोल अशी ठेव असलेला हा योग आज संपूर्ण जगभरात या माध्यमातून पोहोचला जातोय आणि अनेक नागरिक या योगविद्येचा लाभ घेत आहेत. तर आज सर्वांनी एकत्र मिळून ह्या प्रात्यक्षिकांच्या मार्फत आपण योग दिवस साजरा करूया. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय आमच्या जिल्हाध्यक्ष आणि जिल्ह्याच्या संयोजिका श्वेताताई, तसेच भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे प्रदेशचे उपाध्यक्ष सन्माननीय लखनराजे भोसले, तसेच आमचे सहकारी आणि जिल्हा बँकेचे संचालक सन्माननीय रवींद्रजी मडगावकर, मंडळ अध्यक्ष सुधीरजी, मंडळ अध्यक्ष संतोषजी आणि आमच्या मिसबाताई आणि समोर उपस्थित सर्व, तसेच मी विशेष आमच्या ज्या योग इन्स्ट्रक्टर म्हणून आम्हाला ज्या लाभलेल्या आहेत सर्वांना नम्रपणे अभिवादन करतो आणि या योग दिवसाचं आणि आमचे दिलीपजी भालेकरजी सर्वांना अभिवादन करतो आणि या योग दिनाच्या कार्यक्रमाच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.